आई महाकाली आईचं गाव म्हणजे आडिवरे गावात मी आता आलेलो आहे. आई महाकाली आईचं देव वाडा तर देवगड वाडा तर सारखंच आहे. आणि आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आता मस्तपैकी चायवाला बघूया आणि चहा पिऊया, कारण सुस्ती आली आहे, जरा सुस्ती तरी जाईल. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो बरोबर आहे, मी आता हातीलाच्या टोल नाका क्रॉस करून थांबलो आहे. हा बघा हातीलाचा टोल नाका आणि इथून क्रॉस करून थांबलो आहे. तर आपल्याला जायचं आहे रत्नागिरीला. ब्लॉग करणार नव्हतो पण मला जायचं आहे पावस मार्गे, म्हणून मी ब्लॉग करतो आहे, कारण तिथला निसर्ग रस्ता एक नंबर म्हणून मी चाललो आहे, म्हणून मी ब्लॉग करतो आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला फटाफट जाऊया, आपल्याला जायचं आहे रत्नागिरीला गाडी खाली करायला. तर पटकन रत्नागिरीला जाऊया, कारण रत्नागिरीमध्ये आपले फॅमिली मेंबर पण भरपूर आहेत, म्हणून म्हटलं एक त्यांच्यासाठी एक ब्लॉग होऊन जाऊ देत. तर चला फटाफट let's go.
तर भावांनो, बरोबर बारसू गाव सोडून मी पुढे आलो आणि या साईडला बघा सगळेच रान माळ, माळच्या माळच आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, रस्ता एक नंबर आहे. त्यामुळे सिद्धेश बोलला की या साईडनेच जा तू, रस्ता तर एक नंबर आहे आणि आरामात तू जाऊन पोचशील. तर बोललो ठीक आहे, जाऊया, काही टेन्शन नाही. आणि त्या साईडला जातो ना, म्हणजे मुंबई गोवा हायवे पकडून जर जातो तर एवढे खड्डे आहेत बाई, काय हा प्रकार, हा शब्द इथं तिथं वापरायचा झाला असता, वापरायला झाला असता. हा एक रस्ता एक नंबर, नाथखोळा आणि गणपतीपुळा असे रस्ते आहेत इकडले. फक्त एक प्रॉब्लेम होता कामा नये, हाईटचा काय प्रॉब्लेम येता कामा नये, बस एवढीच एक हे आहे, बाकी काय नाही. तर चला फटाफट जाऊया. आई महाकाली आईचं गाव म्हणजे आडिवरे गावात मी आता आलेलो आहे. आणि आई महाकाली आईचं देऊळ हे बघा, मंदिर त्या साईडला पाहू शकता. आणि या साईडून ना भावांनो मी पहिल्यांदाच आलो गाडी घेऊन आणि एक नंबर वातावरण आहे. रस्ता थोडा इथे अरुंद आहे पण एक नंबर वातावरण आणि भारी प्रसन्न असं मंदिर. या साईडला तुम्ही पाहू शकता मंदिराचा कळस. आतमध्ये जायला माझी पण इच्छा आहे पण पार्टीवाला कॉल करतो की सारखा सारखा की लवकरात लवकर पोच म्हणून. तर पटापट जाऊया, चला. तर भावांनो बरोबर आडिवरे गाव पास करून पुढे आलो आणि एक नंबर मंदिर आहे. मी बाहेरूनच बघितलं तर एक नंबर वातावरण. आमच्या गावातले आडिवरेकर आहेत, आडिवरेकर वाडीत आहे. नवरात्रीत ना ती लोक येतात इकडे, कारण यांचं मूळ गाव आडिवरे आणि त्यांची देवी महाकाली, त्यामुळे ते येतात. तर आपण आता पोचू बरोबर पुढे लागेल पावस, एक 10-12 किलोमीटर असेल. पावसला आपल्या ट्रॅव्हल विथ विजय, विजय भाऊंचं आपलं गाव आहे ते. तर चला पटापट जाऊया पावसला. पावस रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये खाली करून गाडी, त्यानंतर पुढचा प्रवास कसा होणार आहे, काय होणार आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा. पाणी बघा, एक नंबर पाणी. तळा आहे काय समजत नाही, बहुतेक तळाच आहे. एक नंबर आंघोळ करू तर भारीचा नाथखोळा.
अशा उन्हात ना आंघोळ करूक एक नंबर वाटत हा, काय पण हार्ड विषय. तर चला पटापट जाऊया रत्नागिरी, तासाभरात पोचू. मॅप तर सांगतोय तासाभरात पोचू. पावस 17 किलोमीटर आहे, 17. तर चला पटापट जाऊया पावस. आता लागणार सागरी पट्टा, तर आधी पहिले जाऊया पटापट. बरोबर कशेळी गावात मध्ये आहे. एक नंबर वातावरण आहे, काही विषय नाही. हे बघा इकडं माड बघा, माड बघा, एक नंबर. कशेळी बीच पण आहे, पण किती लांब आहे माहिती नाही बाबा. इथे कुठे बोर्ड पण कुठे नाही आहे. तर वातावरण एकदम भारी आहे. नारळी पोपळणी समुद्र म्हणजे खाडी, लय भारी. आणि रस्ता वळणा वळणाचा, हे बघा भारी वाटतं, भारी, एक नंबर. आणि आपली लाल परी, लाल परी, लाल परी आलेली आहे, लाल परी. कशेळी. रत्नागिरी अजून 30 किलोमीटर, पावस 16 किलोमीटर. म्हणजे रत्नागिरीत ना पावस 20 किलोमीटर होतं की 30 किलोमीटर होतं काय समजलं नाही, 30 किलोमीटर होतं वाटतं. तर रत्नागिरी ते पावस 15 किलोमीटर असेल, मे बी असेल, काय माहिती नाही मला, असेल असेल. तर चला पटापट पावसला पोचू, पावस. तर भावानू बघा, समोर बघा, समोर बघा, एक नंबर नाथ खुळा गणपतीपुळा, एक नंबर वातावरण, समुद्र आणि रस्ता बघा, रस्ता पण एक नंबर आहे हा. काहीच विषय नाही, एक नंबर. ए गोमाता, हो हो हो, एक नंबर हा बीच, स्वच्छ आणि तेवढंच सुंदर. रस्ता बघा, रस्ता तर हा रस्ता आहे ना राजापूर ते रत्नागिरी, काय विषय नाही, एक नंबर रस्ता. नाथपुरा आणि गणपतीपुळा रस्ता आहे. रत्नागिरीत जर येवचा झाला तर जर निघालात नाही, रत्नागिरीत येवचा झाला तर राजापुरात ना पावस मार्गे या तुम्ही, एक नंबर रस्ता आहे, काय विषयच नाही. बघा ना वातावरण एक नंबर आहे, फक्त मध्ये माळपट आहे त्यामुळे थोडं ऊन लागतं, बस एवढंच. बाईकने आला तर ऊन सहन करा, बाकी रस्ता तर एक गावखडी एक नंबर. पावस 8 किलोमीटर, रत्नागिरी 25 किलोमीटर, म्हणजे अजून आपल्याला 25 किलोमीटर जायचं आहे. या साईडला गावखडी, गावखडीला पण माझी आत्ती आहे, एक नंबर. U turn. आता ब्रिज आहे, ब्रिज ब्रिज बघा. वाडा तर देवगड, वाडा तर सारखंच आहे. आणि आतमध्ये हे बघा, भारी रे. ब्रिजवर फोटो व्हिडिओ काढून झाले असते, पण काय झालं, झालं आहे आपला ऑलरेडी टाईम, त्यामुळे आपण जाऊया फटाफट. चला तर बाबा बरोबर पावसला आहे, पावस ग्रामपंचायत पावस चा गेट आहे हा. आणि इथून रत्नागिरी 17 किलोमीटर. आपल्या विजय भाऊंचं गाव पावस, रत्नागिरी पावस. हा हा बरोबर पावसचं ST stand सोडून पुढे आलो.
हा कसे फोर व्हीलरवाले मारतायत ते बघा. तर चला पटापट. रत्नागिरी रत्नागिरी बरोबर आता रत्नागिरीला आलो आहे. 1-2 किलोमीटर बाजारपेठ आहे इथून. रत्नागिरीचा बीच बघा, बीच बघा, बीच एक नंबर. तर चला फटाफट जाऊन पोचूया आधी पहिला लोकेशनला. लेफ्ट साईडला आपल्या बीच आहे, रत्नागिरी बीच. माडं आहेत, माड्याची झाडं आहेत, त्यामुळे आपल्याला काही दिसत नाही आहे. तर आपण आधी पहिलं पोचूया लोकेशनला, त्यानंतर आपण आता भेटूया. चला let's go. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. आपण मारुती मंदिर जवळ आहे. एक नंबर नजारा बघा. बरोबर रत्नागिरीला पोचलो आता. तर आपल्याला जायचं आहे डिमार्टच्या मागे खाली करायला. फटाफट जाऊया चला. तर मंडळी फायनली आपण पोचलेलो आहोत लोकेशनवरती आणि गाडी खाली करायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण आता आलो, हे डिमांड आहे, डिमांडच्या बरोबर मागे कंपनी आहे आणि या कंपनीला आता खाली करायला सुरुवात झालेली आहे आपली गाडी. हे बघा, पटापट ताडपत्री टाकली होती वरती गुटाळून घेतो, नंतर भेट. तर फायनली आपली गाडी मित्रांनो खाली झालेली आहे आणि आता मी निघालो. साईडनं रस्ता आहे ना, इकडं टाकू वरती. ठीक आहे चला. तर आता जरा जाऊया हात खांब्याला आणि तिथून बघूया. एक माल होता इथूनच, पण तो काय कॉल उचलत नाही आहे, त्यामुळे बोलतो की तू जाऊन हातेल्याला थांब, सॉरी हात खांब्याला थांब. तर बघूया, चला फटाफट जाऊया. आणि आता तर भावांनो बरोबर संगमेश्वर क्रॉस केला. एवढा रस्ता खराब आहे ना, थोडा थोडा पट्टा चांगला आहे, पण ज्या ठिकाणी रस्ता झाला नाही त्या ठिकाणी एवढा खराब आहे ना संगमेश्वर तू हात खांबा, काय खरं नाही. तर आता मस्तपैकी चायवाला बघूया आणि चहा पिऊया, कारण सुस्ती आली आहे, जरा सुस्ती तरी जायत.
रस्ता एवढा खराब आहे ना, काय विचारू नका हो, कंटाळा कंटाळा. बरोबर मी 5 वाजता हातखांब्यावरनं निघालो, 6:15 वाजले आता. आणि किती तास गेले ते बघा, 1.25 तास गेला बरोबर. हा एक रस्ता हाय तो हाय, काय आता होईल अशी आशा आहे. <laughs> तर चला पटापट चाय पिऊया, त्यानंतर इथून जाऊया. आता जायचं आहे आपल्या बरोबर, जाऊया द्वारकाला. द्वारकाला मस्तपैकी फ्रेश होऊया आणि आजची वस्ती द्वारका हॉटेल. तर भावांनो बरोबर सावर्ड्यामध्ये आहे, सावर्डा क्रॉस केला आणि सावर्ड्यामध्ये जरा थांबलो होतो, कारण जरा सर्दी आणि अंग मोडून आलं आहे, म्हणजे अंग दुखत आहे, त्यामुळे म्हटलं जरा एक गोळी घेतली आणि आता डायरेक्ट द्वारका हॉटेलला जाऊन थांबतो. तिथं मस्तपैकी फ्रेश होतो, जेवतो, गोळी खातो आणि झोपून देणार द्वारका हॉटेलला जाऊन. तिथेच वाजले 7, 7:15, 7:30पर्यंत पोहोचतो. 7:30 पण नको आहे. हा सावर्ड्याचा घाट चढायचा आणि उतरायचाच आहे, उतरलं की लगेच द्वारका हॉटेल. तर उद्या चिपळूणातून किंवा खेडमधून, सॉरी लोट्यातून काहीतरी माल निघेल असं बोलला आहे, तर बघूया, मिळाला तर भरणार आणि पुढे जाणार, कारण मुंबईवरून पण आपला माल काय फिक्स आहे, तो घेऊन यायचा आहे फक्त. तर आता जातो पटापट आणि द्वारका हॉटेलला आणि मस्तपैकी आंघोळ करून किंवा फ्रेश होतो, तर आपण भेटूया. तर चला झापूक झुपूक जाऊया द्वारका हॉटेलला. तर मित्रांनो आता इथे मस्तपैकी जेवलो आणि आता झोपण्याची तयारी चालू झालेली आहे. तर भावांनो मस्तपैकी थंडी पण आहे आणि आता थोडीशी सर्दी पण होती.
तर पटापट आता झोपतो, व्हिडिओ एडिटिंग करतो, शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ पण. आणि शॉर्ट व्हिडिओ आता टाकणार आणि लाँग व्हिडिओ सकाळी. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा. मेन गोष्ट म्हणजे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करत नाही, सगळ्यांनी पटापट जाऊन चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा.